पुसद येथील तहसील कार्यालयाच्या मागील बाजूस असलेले सेतू सुविधा केंद्राची 2 महिन्यासाठी मान्यता रद्द. माननीय उपविभागीय अधिकारी श्री आशिष बिजवल यांनी दिले आदेश. पुसद शहरातील तहसील कार्यालयाच्या मागील बाजूस असलेल्या सेतू सुविधा केंद्राची माननीय उपविभागीय अधिकारी साहेब पुसद श्री आशिष बिजवल यांनी पुढील 2 महिन्याकरिता मान्यता रद्द केली आहे. यात प्राप्त माहितीनुसार सदर सेतू सुविधा केंद्राची उपविभागीय अधिकारी पुसद व श्री फिरोज पठाण, जिल्हा समन्वयक, महा IT, जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ यांनी पुसद सेतू सुविधा केंद्राची अचानक भेट देऊन पाहणी केली. यामध्ये शासनाकडून घालून दिलेल्या नियमांचे पालन होताना दिसत नसल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. यात प्रामुख्याने सेतू केंद्रात विना नियुक्तीपत्र व विना ओळखपत्र ऑपरेटर काम करीत असल्याचे आढळून आले. तसेच सदर सेतू केंद्रात नागरिकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आढळून आली नाही व नागरिकांना पावतीसुद्धा देण्यात येत नाही व नागरिकांचे अर्ज भरताना अनेक चुकासुद्धा होत आहे. या व इतरही नियमांचे उल्लंघन झाल्याचे आढळून आल्याने उपविभागीय अधिकारी साहेब पुसद यांनी दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी आदेश काढून सदर सेतू सुविधा केंद्राची पुढील 2 महिन्यासाठी मान्यता रद्द केली आहे. त्यामुळे पुढील 2 महिने तरी सदर सेतू सुविधा केंद्र उघडणार नसल्याचे चित्र दिसत आहे. आज आठवड्याचा पहिला दिवस म्हणजे सोमवार, त्यामुळे सकाळी 11 वाजता अनेक नागरिकांनी सदर सेतू केंद्रावर गर्दी केली. परंतु सदर सेतू बंद असल्याने नागरिकांना काय झाले हे कळेनासे झाल्याने त्यांच्यात एकच तारांबळ उडाली. काही नागरिकांनी शुक्रवारी कागदपत्रे काढण्यासाठी पैसे भरून अर्ज सादर केले होते. त्यांना आज कागदपत्रे मिळणार असल्याचे सांगण्यात आले होते. परंतु असे अचानक सेतू केंद्र बंद दिसल्याने नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे. सदर सेतू बंद केल्यानंतर त्या ठिकाणी एक सूचना फलक लावण्यात आले आहे व त्यामध्ये सर्व नागरिकांनी आपल्या गावच्या ठिकाणी उपलब्ध असलेल्या अधिकृत आपले सरकार सेवा केंद्र यांच्याकडे प्रमाणपत्राकरिता अर्ज करावा अशी सूचना लिहिण्यात आली आहे. आता सदर सेतू सुविधा केंद्र उपविभागीय अधिकारी पुसद यांच्या आदेशाने बंद केले असल्याने सदर केंद्र हे 2 महिन्यानंतरच उघडणार का असा प्रश्न उपस्थित झाला आहे. शासनाने नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल आणि असुविधेबद्दल पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशी चर्चा नागरिकांमध्ये सुरू होती.